जाबेर पठाण, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद शहर. हे तुम्ही बघू शकता माझ्या मागं smart city, Chhatrapati Sambhajinagar smart city. ही स्मार्ट सिटी जी आहे, तर हा जे रोड तोडलेला आहे, सिमेंट कॉन्क्रीट रोड, हा फक्त हे डायरेक्ट महानगरपालिकेच्या गेटच्या समोरच तोडलेला आहे. तुम्हाला दाखवू शकतो आम्ही पुढं पण. आणि बनलेला रोड, सिमेंट कॉन्क्रीट रोड जे आहे, तर बनलेला चांगला रोड जे आहे, तर याची तोडफोड सुरू आहे. तर कारण याच्यावरती जे आहे तर महानगरपालिका आयुक्त यांचे लक्ष नाही आहे विकासावर, शहरातील विकासावर लक्ष नाही आहे. फक्त तोडफोड करायची आणि टेंडर पास करून द्यायचे लोकांचे, जे धन्ना सेठ आहे त्यांचे टेंडर, त्यांना टेंडर द्यायचे. असे रोडचे आणि ड्रेनेजचे जे चांगले आहे, जे चांगले वस्तू आहे ते खराब करायचे आणि त्यांना टेंडर द्यायचे. कारण ही स्मार्ट सिटी आहे ना, छत्रपती संभाजीनगरची ही स्मार्ट सिटी आहे आणि शहरामध्ये 15-15 दिवस पाणी नाही आहे, त्याच्यावर लक्ष नाही महानगरपालिका आयुक्त यांचे. 15-15 दिवस पाणी नाही आहे, कचरा आहे, कचऱ्याचे ढेर पडलेले आहे घरासमोर स्थानिक नागरिकांच्या एरिया, छत्रपती संभाजीनगर शहरात. आणि एक तर रोड खूप दिवसापासून, खूप वर्षापासून जे या शहराला रोड नव्हते. आता एवढे रोड कॉन्क्रीटचे रोड जे आहे तर 100-100 वर्षे यांची जे आहे तर लाईफ आहे, मगर परंतु आज बनताय उद्या तोडताय, आज बनताय उद्या तोडताय. हे काय चालू आहे? शासनाचा पैसा जे आहे तर फक्त येथील मनपा आयुक्त व जिल्हाधिकारी हे फक्त शासनाचा पैसा जे आहे तर फक्त अशा भोंगळ्या कारोबारमध्ये टाकताय. धन्नासेठ सारखे जे आहे तर कॉन्ट्रॅक्टर यांना जे आहे तर कॉन्ट्रॅक्ट देऊन, टेंडर देऊन, त्यांची जे तर पर्सेंटेज घेऊन हे जे तर घरात बसतात. आणि शहराच्या विकासाबद्दल कधी पण मनपा आयुक्त, कलेक्टर यांच्या कॅबिनला गेलो, विकासासंदर्भात त्यांच्या कॅबिनला गेलो तर एकतर कॅबिनला जे आहे तर भेटत नाही, त्यांचे मिटिंगा सुरू राहतात. फक्त हे असे जे आहे तर धन्नासेठ यांना जे तर टेंडर देण्याकरता व त्यांच्या पर्सेंटेजसाठी यांच्या मिटिंगा चालतात. शहरामध्ये काही विकास नाही आणि विकासासाठी आम्ही भेटलो पण त्यांना तर फक्त टाळाटाळी आहे, आम्हाला फक्त आश्वासन आहे. कारण हे जे तर मनपा आयुक्त या शहराला जे भेटलेलं छत्रपती संभाजीनगर या शहराला जे मनपा आयुक्त भेटलेले यांचा जे तर हा भोंगळा कारोबार आहे. तर हे लवकरात लवकर आमच्या संस्थेमार्फत आम्ही थांबवणार आणि शहरामध्ये शासनाचा पैसा व जनतेचा पैसा यांना खाऊ देणार नाही आणि यांना माज येऊ देणार नाही आम्ही.